Enjoy. Thank you, you are doing great job. Thank you. This is financial issue काय असेल तर जत्रेला आलेल्या माणसांचं पोट भरायचं आणि okay, thank you. So I will try. काय असतं हे डोडल्स म्हणजे?
हो सर. हे जो आपलं नारियलचा ज्यूस.
मंडळी बघू शकता काय वाईब आहे इथे आणि नॉनव्हेज आहे दादांचा. It's ready. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर मंडळी, मी आज तुम्हाला दाखवणार आहे बांद्रामधील सर्वात मोठी फेअर. तिला म्हणतात Bandra fair किंवा माउंट मेरीची फेअर किंवा मदर मेरी फेअर. या तिन्ही जे काही नावं आहेत ही सगळे एकाच फेअरची नावं आहेत. Bandra fair म्हणून फेमस आहे. तर एक आठवड्याची ही जत्रा असणार आहे. यावर्षी 14 सप्टेंबर ते 21 सप्टेंबर पर्यंत ही जत्रा इथे असणार आहे. आता मी या जत्रेमध्ये काय काय आहे खाण्यासाठी किंवा तुम्हाला बघण्यासाठी किंवा खेळण्यासाठी लहान मुलांच्या, ते ही सर्व मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याआधी मी तुम्हाला याचं लोकेशन सांगतो. जर तुम्हाला या जत्रेसाठी यायचं असेल तर Bandra वेस्ट पासून तुम्हाला शेअरिंग रिक्षा पण आहेत आणि बसेस सुद्धा आहेत. BST sharing रिक्षाचे 40 to 50 rupees होत. तर मंडळी, हा आहे बँक स्टँड आणि बघू शकता समुद्र आणि इथेच आपल्याला रिक्षा, शेअरिंग रिक्षा इथे उतरवतात आणि आपण वरती जायचंय माउंट मेरीच्या जत्रेसाठी. आणि हा आहे मन्नत, शाहरुख खानचा बंगला. आणि शाहरुख खानच्या बंगल्याला लागूनच एक वे आहे वरती जाण्यासाठी. तिथून ती एक 5 मिनिटाच्या अंतरावर आहे माउंट मेरीची यात्रा. तर आता मी जाणार आहे त्या यात्रेत आणि तुम्हाला दाखवतो काय काय आपल्याला बघायला मिळणार आहे तिथे. तर मंडळी, हा जो वे आहे, हे जे काही भक्तगण आहेत ते डायरेक्ट माउंट मेरीच्या चर्चमध्ये जाऊन प्रार्थना करू शकतात. आणि आज पहिला दिवस आहे, बघू शकतात भरपूर भाविक आलेले आहेत. आणि हा जो मेन वे आहे इथे सगळे शॉप्स आणि स्टॉल्स लागलेले असतात. वेगवेगळ्या प्रकारचे कॅन्डल्स आहेत, हार आहेत, सगळे इथे तुम्हाला अवेलेबल आहेत. आणि हे व्हॉलेंटियर्स पण आहेत, हे पूर्ण 7 दिवस डेडिकेशननी सगळे हेल्प करणार आहेत. आणि सेंट अँड्र्यूज कॉलेजचे आहेत ही सगळे students. Thank you, you are doing great job. Thank you.
आणि मंडळी, हा आहे पूर्ण माउंट मेरी फेअरचा मॅप आहे. जर कोण पहिल्यांदाच येत असेल तर तुम्ही यानुसार येऊ शकता. इथे टाइम्स आहेत सगळे, सगळं जे काय इथे आहे, पार्किंग वगैरे सगळं या मॅपमध्ये आहे. सो is informative, screenshot घेऊ शकता तुम्ही. तर मंडळी, मी आता माउंट मेरीच्या जत्रेत चाललेलो होतो आणि ह्या आंटीच्या इथे मी त्यांचा स्टॉल बघितला. तर इथे त्यांच्या स्टॉलवर आहेत ना वेगवेगळ्या प्रकारचे कॅन्डल्स आहेत. हे मदर मेरीला म्हणजे एक नवस केला करतात माणसं, म्हणजे ज्यांचा कोणाचा काही इश्यू असेल, समजा हे कॅन्डल ही बाळाची आहे, त्यांचा काही इश्यू असेल, किंवा हे हाताचं आहे, हे पायाचा साचा आहे, this is financial issue काय असेल तर, हे बुक आहे, ही गाडी आहे आणि हे घर आहेत. हे तुम्ही माउंट मेरीच्या चर्चमध्ये जाऊन तुम्ही नवस करायचं आहे आणि तुमचं जर तो नवस पूर्ण झाल्यानंतर तुम्ही माउंट मेरीला हे thank you card देऊ शकता. म्हणजे अशा प्रकारचा इथे ह्या आंटींचा स्टॉल आहे. जर तुमचं कोणाचं काही नवस करायचं असेल तर तुम्ही इथे जाता तर भरपूर स्टॉल आहेत. मी आंटीचा दाखवला तुम्हाला स्टॉल, इथे पण घेऊ शकता किंवा अजून कुठल्याही स्टॉलवर तुम्ही परचेस करू शकता. हे वेगवेगळ्या प्रकारचे कॅन्डल्स आहेत आणि जी काय तुमची नवस असेल माउंट मेरीला करायचं ते सगळ्या गोष्टी इथे अवेलेबल आहेत. आणि हे आहे ते माउंट मेरीची चर्च. तर मंडळी, हा आहे मेन चर्च आणि मी आता गेट नंबर 5 मधून आज जाणार आहे. मंडळी, मी आता चर्चमध्ये आलेलो आहे आणि तुम्ही बघू शकता किती आज भाविक आलेले आहेत. ही जी जत्रा असते एक वीकची असते आणि मदर मेरीच्या वाढदिवसानिमित्त ही असते. बघा किती छान चर्च आहे. आणि बघू शकता हे जे काही सगळे भाविक आहेत बसून प्रेयर करतायत, त्यांची जी काही प्रार्थना असेल तसे.
आणि ज्या कोण भाविकांना नवस करायचा असेल तर ती कॅन्डल घेऊन त्यांना मदर मेरीच्या पायापर्यंत जाता येतं तिथे. तर मंडळी, तुम्ही मदर मेरीच्या दर्शनानंतर इकडे बाहेर आल्या आल्या एक्झिट झाल्यावर तुम्हाला कॅफेटेरिया आहे, कॅन्टीन आहे, दाखवतो तुम्हाला आतमध्ये काय काय अवेलेबल आहे. तर मंडळी बघू शकता, हे सर्व जे काय त्यांनी लिहिलेले आहेत हे त्यांच्या कॅन्टीन कॅफेटेरियामध्ये मिळतं. आणि इथे अपोजिट साईडला तुम्हाला येऊन तुमचं कूपन देऊन Food कलेक्ट करायचं सगळं. जी काय तुम्ही ऑर्डर दिली असेल त्याचं कूपन घेऊन या काउंटरला येऊन तुम्हाला Food कलेक्ट करायचं. आणि मंडळी, कॅफेटेरियामधून तुम्ही नाश्ता वगैरे करून झाल्यानंतर इकडे लेफ्ट हँड साईडला एक खाली जाण्यासाठी रस्ता आहे. आणि तुम्ही आज बघू शकता केवढे पब्लिक आहे, आज खूप क्राऊड आहे. आज पहिलाच दिवस आहे माउंट मेरीच्या जत्रेचा. आणि हे बघा स्टॉल चालू झालेले आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे सगळे स्टॉल्स आहेत, किचन्स, फूड्स आयटम्स आहेत सगळे. हे बघू शकता वेगवेगळ्या प्रकारचे Food आयटम्स आहेत. हे पीठ आहेत बघा, रागी, हळद आहे. तर या स्टॉलवर तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या प्रकारचे चिप्स आहेत, ड्रायफ्रुट्स हलवा आहे, ब्लॅक हलवा आहे. हे वेगवेगळ्या प्रकारचे Food आयटम आहेत इथे, हलवा आहे. आणि मंडळी इथे वॉशरूमची पण व्यवस्था आहे, त्यामुळे कुठल्याही प्रकारचं तुमची हे होणार नाहीये, गैरसोय होणार नाहीये. कंदी पेढे यांचा पण स्टॉल आहे इथे. पेढे कसे आहेत दादा? किती? 200 रुपये पाव किलो. जर कोणाला घ्यायचे असतील तर तुम्ही इथे येऊन घेऊ शकता. कंदी पेढ्याचे स्टॉल सुद्धा इथे. मंडळी इथे बुक स्टॉल सुद्धा आहेत आणि बघू शकता वेगवेगळ्या प्रकारचे बुक्स आहेत इथे. लहान मुलांचे पण बुक्स आहेत इथे.
हे बघा, बायबल क्वीज पण आहेत इथे, बायबल्स पण आहेत. मी तुम्हाला दाखवतो, जर कोणाला बाय करायचं असेल हे बघा इथे अवेलेबल आहेत या स्टॉल मध्ये.
केरला हलवा, केरला स्पेशल.
केरला, ये ब्लैक वाला कौन सा हलवा है सर?
ये बनाना का है, बनाना हलवा, बनाना बनाना हलवा है, अंजीर हलवा है, ड्राई फ्रूट है, पिस्ता है, बादाम है, काजू बादाम का है, सब अलग अलग 150 पाव किलो है, 100 रुपीज किलो,
ये कौन सा है? ये अच्छा, क्या रेट है इसका सर? 150, 150 पाव किलो,
एकदम स्पेशल है।
एकदम स्पेशल. ओके, तर मंडळी इथे बघू शकता एक चण्याचा सुद्धा स्टॉल आहे एक वेगळा. भाविक प्रसाद म्हणून घेत आहेत भरपूर. तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. इथे आनंद स्वीट म्हणून एक स्टॉल आहे, आपण त्यांच्याकडे तुम्हाला दाखवतो काय काय अवेलेबल आहे. भरपूर गर्दी आहे आज त्यांच्याकडे. सुतार फेणी आहे, हे बघा, वेगवेगळ्या प्रकारचे खाजा आहेत आणि भरपूर गर्दी आहे या स्टॉलवर. इकडे एक गोवन स्वीटचा स्टॉल आहे.
हे झालं गोवन स्वीट.
गोवन स्वीट काय काय आहे दादा? हे काय आहे? मालपोहा आहे का?
ये मालपुआ है, लड्डू है, ये ऑरेंज लड्डू है,
आणि अच्छा, ऑरेंज लड्डू कसला आहे तो?
हे बुंदी लड्डू बोलतात त्याला.
अच्छा, बुंदीचेच आहेत का?
आणि हे आपले स्टिक खाजा.
खाजा, ओके. हे सगळे गोव्याचं आहे का?
हा, गोव्याचं आहे, हे सर्व गोव्याचं आहे.
ओके,
बिबिंका आहे, डॉडल आहे. अजून आयटम होते, ते सर्व खल्लास झाले सकाळी. अच्छा, हा परत येणार.
अच्छा, तर परत येणार आहे.
हे आमचं गोवन स्वीट, आयरिन गोवन स्वीट.
किती? आयरन्स गोवन स्वीट्स 137 नंबरला भेट द्या.
हा हा, सर्व सर्व गोव्याचं आहे.
हे सगळे गोव्याचे आयटम्स आहेत. ओके, स्पेशल काय आहे तरी पण?
स्पेशल आहे, डॉडल आहे, डोस आहे, डोस आहे.
डॉडल्स काय असतं हे? डोडल्स म्हणजे?
हे जो आपलं नारियलचा ज्यूस असतं ना, आणि त्याच्याने बनवलेलं असतं
हा, म्हणजे नारळाचं पाणी.
पाणी, आणि त्याच्यात हे ब्लॅक वाला.
हा, त्याच्यापासून काय जरा दाखवा. अच्छा, हे नारळाच्या पाण्याचं आहे का?
हा,
ओके, आणि त्याच्यात काय शुगर वगैरे असतं?
शुगर ना गुड असते, ते काला गुड असतो ना आमच्या गव्हाचा, ते
गुळ असतं. ओके, म्हणजे ते पण स्वीट आयटमच आहे.
ते गुड असतं, ते गुड दाखव.
अच्छा
हे ब्लॅक गुड हे टाकतात त्याच्यात,
अच्छा, हा काळा गुळ आहे.
काला गुड.
ओके, ऑर्गॅनिक आहे ना पूर्ण?
हा, माड असतो, माडाचा गुड आहे.
येस. ओके ओके, माडाचं. Thank you.
तर मी या आंटीच्या स्टॉलवर जातो, त्यांनी वडापाव 10 रुपये सांगतायत आणि
वडापाव 10 रुपया, वडापाव 10 रुपया.
माईकवर सांगतायत. तर इथे येऊन आपण टेस्ट करूया वडापाव 10 रुपयाला. मला वाटतं पूर्ण जत्रेमध्ये होममेड आहे, पूर्ण जत्रेतला स्वस्त आयटम इथे असेल.
होममेड आहे, होममेड.
येस, वडापाव 10.
आम्हाला माणसांचे पोट भरायचं आहे, कोण उपाशी नाही राहून गेला पाहिजे.
ओके, येस येस, म्हणजे जत्रेला आलेल्या माणसांचं पोट भरायचं अंडे. Okay, thank you. So I will try.
Yes, sure.
Okay. तर मंडळी मी हे बघा आंटींकडनं वडापाव घेतलेला आहे 10 रुपयाला आहे. It's good. बघा त्याच्यामध्ये चटणी वगैरे सगळं टाकून दिलेलं आहे आणि मी आता ट्राय करतो. व्हेरी नाईस, गरमागरम. तर मंडळी या आंटींच्या स्टॉलवर या, कारण त्यांनी नो प्रॉफिट नो लॉस मध्ये 10 रुपयाला वडापाव ठेवलेला आहे. जे काय सगळं भाविक येतील त्यांनी आंटींकडे या आणि 10 रुपीजला वडापाव ठेवलेला आहे. एवढ्या पूर्ण फेअरमध्ये मला वाटतं सर्वात बजेट फ्रेंडली आयटम हा असेल. सो लवकरात लवकर जर या फेअरमध्ये आलात तर या आंटींच्या स्टॉलला नक्की भेट द्या. ते बुक स्टॉल आहे, त्याच्यामध्ये सगळे जे काही बुक्स आहेत ती 150ला आहेत. जर कोणाला घ्यायचं असेल तर तुम्ही ते या फेअरमध्ये घेऊ शकता. वेगवेगळ्या टॉपिकचे इथे बुक्स अवेलेबल आहेत, ओनली 150. आणि हे आहेत लहान मुलांचा स्टॉल, ते सगळी खेळणी आहेत. 150, 200, 250 असे वेगवेगळ्या प्रकारचे रेट्स आहेत. लहान मुलांचं खूप इथे चांदीच आहे, खाण्यापिण्याची व्यवस्था आहे, खेळण्यांची व्यवस्था आहे. तर मंडळी इथे एक किचनचं दुकान आहे आणि बघा किती क्यूट क्यूट किचन्स आहेत, सगळे जे कार्टून्स आहेत ते आहेत. आणि इथे एक डॉल जी फेमस झालेली लाबुबू, त्याचे सुद्धा किचन्स आहेत. आणि हे सगळे किचन्स तुम्हाला 100 रुपीजला मिळतील. तर मंडळी मी आता ट्राय करतो शरद कुल्फी. दादा कैसा है कुल्फी? 30 रुपये. ओके, मुझे एक दे दो. इथे कुल्फी आहे शरद कुल्फी मध्ये 30 रुपीजला. आणि बघा व्हेरी नाईस. तर मंडळी मी घेतलेली आहे शरदची कुल्फी, शरद कुल्फी 30 रुपये, छान आहे, नक्की ट्राय करा.
अजून काय काय पुढे पुढे मी तुम्हाला दाखवतो. या फेअरचा टायमिंग मी तुम्हाला सांगतो. सकाळी 6 वाजता उघडते ही फेअर, ते रात्री 11 वाजेपर्यंत असते. एक आठवडाभर आहे पूर्ण, 14 सप्टेंबर ते 21 सप्टेंबर याच्यामध्ये तुम्ही कधी येऊ शकता. आणि आता मी पुढे पुढे जातो आणि तुम्हाला दाखवतो अजून काय वेगवेगळं बघायला मिळतं. तर Food स्टॉल आहेत, खेळण्यांचे आहेत, किचन्स आहेत, स्वीट्स आहेत, स्नॅक्स आहेत, सगळं इकडे अवेलेबल आहे. सो अजून काय वेगळं दिसत असेल तर मी तुम्हाला दाखवतो. So stay tune.
50 का सेल है.
तर मंडळी, इथे गोविंद मिल्क जे प्रोडक्ट आहेत त्यांचा एक स्टॉल आहे आणि इथे बघू शकता सगळे प्रोडक्ट आहेत त्यांचे, मिल्क्स आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, वेगवेगळ्या फ्लेवर मध्ये. त्यांची MRP आहे 30 रुपीज, पण इथे फेअरमध्ये ते आपल्याला 20 रुपीजला मिळणार आहे.
100 ला 5.
100ला 5. ओके, जर कोण येत असेल तर त्यांच्या स्टॉलला कोणकोणते फ्लेवर आहेत दादा?
मिल्क शेक 100, इसमें आपको 7 फ्लेवर मिल जाएगा.
7 फ्लेवर है उसमें. Okay, thank you.
Milk shake
Okay okay, ठीक आहे, thank you. आणि इथे बघू शकता मंडळी, महिलांसाठी पण एक वेगळा स्टॉल आहे. सगळे जे काही कॉस्मेटिक्स आहेत ते सगळे इकडे अवेलेबल आहे. ओनली 50.
चलो 50 का सेल है, 50 का सेल है.
बघू शकता सगळा महिला मंडळ तुटून पडलंय.
50 का हमारे पास नहीं, 500 का मिल जाएगा.
सगळ्या गोष्टी या स्टॉल वर 50 रुपीजला आहे. देखो है
150 150.
150, कोई भी ले लो, सब अलग अलग है.
कोई भी सब अलग अलग है.
ये स्टार्टिंग रेंज 150 से. ओके. तर मंडळी, या फेअर मधून तुम्ही बाहेर आलात, डाऊनस्टेअर्स आलात की हे इथे एक्झिट आहे आणि पाळणे वगैरे आहेत. ते ह्या रोडने तुम्हाला थोडंसं असं इकडे चालत जावं लागणार आहे. तर मंडळी बघा, ही लहान मुलांची जत्राच आहे खरोखर. खूप एन्जॉय करतायत मुलं सगळं. ही वॉटर बोट आहे आणि बघा वेगवेगळ्या प्रकारचे पाळणे आहेत. तर मंडळी हे बघा, लहान मुलांचे जे खेळायचं सगळं आयटम्स आहेत ते बघा इथे आहेत. सगळी पोरं एन्जॉय करतायत, पाळणे आहेत. तर मंडळी हे बघा, इथे खाऊ गल्ली आहे ही पूर्ण. हे सगळे नॉनव्हेज आयटम्स आहेत आणि तुम्ही इकडे येऊन एन्जॉय करू शकता. पिझ्झा आहे, बर्गर्स आहेत, मोजिटो, फ्रूट सलाद.
तर मंडळी बघू शकता हा एक दादांचा स्टॉल आहे, त्याच्यावर पण आपल्याला एक वेगवेगळे आयटम बघायला मिळतात, नॉनव्हेज आयटम्स आहेत. हा आहे चिकन शेजवान रोल, त्याच्यानंतर बर्गर आहे, चिकन लॉलीपॉप आहेत. हे सगळे 70 रुपीजला आहेत आणि काय काय आयटम 80 रुपीजमध्ये आहेत. तर तुम्ही इथे येऊन एन्जॉय करू शकता या दादांच्या स्टॉलवर. आणि इथे बाजूला सुद्धा एक स्टॉल आहे, त्याच्यावर बघू शकता चिकन लॉलीपॉप आहेत 6 पीस 250 रुपीजला. चिकन ड्रॅगन रोल आहे 6 पीस 250. चिकन क्रिस्पी रोल आहे, इथे सुद्धा तुम्ही येऊन एन्जॉय करू शकता. त्याचबरोबर ही बघा जी काही फॅमिली फ्रेंड्स सगळी लहान मुलं वगैरे एन्जॉय करतायत. आणि हे एक शाळेचं कॉम्प्लेक्स आहे, त्याचं कंपाऊंड आहे, माउंट कॅरमेल म्हणून शाळा आहे, किंडर गार्डन. आणि बघा सगळे पाळणे, जायंट व्हील वगैरे सगळे इथे सेटअप केलेलं आहे, इन्स्टॉल केलेलं आहे. आणि तर मित्रांनो लवकरात लवकर तुमच्या फॅमिली फ्रेंड्ससोबत या इथे, या जत्रेचा आनंद घ्या. सगळी व्यवस्था इथे, खाण्यापिण्याची व्यवस्था आहे किंवा लहान मुलांचे खेळणी बोलू नका, सगळी ज्या काही गोष्टी आहेत Shopping ची सगळी व्यवस्था छान आहे. तर लवकरात लवकर फॅमिलीसोबत या आणि या जत्रेचा आनंद घ्या तुम्ही. तर मंडळी हा बघू शकता एक वेगळाच पाळणा आहे आणि ह्यामध्ये मी बघितलं भरपूर जण जे काही बसतायत ते किंचाळतच बाहेर येत आहेत, एवढं ते पूर्ण 360 रोटेट होत आहे बघा पूर्णपणे. आणि जर तुम्ही यात बसलात तर नक्की तुम्हाला पण अशीच एक्सपिरियन्स येणार आहे, यामध्ये खूप वेगळाच एक्सपिरियन्स आहे. बघा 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 एकदम खतरनाक. आणि हे बघू शकता वेगवेगळे पाळणे आहेत, तुम्ही येऊन एन्जॉय करा. जायंट व्हील सुद्धा आहे. सो फॅमिली सोबत या, तुमच्या फ्रेंडसोबत या, मुलाबाळांना सगळ्यांना घेऊन या, या जत्रेचा आनंद घेण्यासाठी. तर मंडळी हा बघा हा एक गेम आहे तिथे, त्याचे काहीतरी चार्जेस आहेत आणि तुम्हाला 2 चान्स मिळतात. तर एक दीदीने हा गेम खेळला आणि फर्स्ट अटेम्प्टमध्येच त्यांनी टेडी बेअर उचलला आणि त्या बकेटमध्ये टाकलाय. तो टेडी बेअर विन झालेली आहे ती. शी विन व्हेरी नाईस आणि शी is very happy. मंडळी इथे बघू शकता पुणेरी भेळ सुद्धा आपल्याला मिळणार आहे इकडे. आता कैसा आहे भेल? 100 रुपये. कुठलीही भेळ. भेळ कशी आहे? बेस्ट आहे. एन्जॉय. तर मंडळी मी घेतलेला आहे चिकन रोल, 80 रुपीजला आहे आणि आता मी हा ट्राय करतो. मला भूक लागली आहे तुम्हाला सगळी फेअर दाखवून. सो मी चिकन रोल घेतलेला आहे, तो मी ट्राय करतो.
Chicken roll 80 rupees. हो हो, गरमागरम, बाहेरून क्रिस्पी, आतून सॉफ्ट सॉफ्ट चिकन, गरमागरम चिकन रोल, टॉप नॉच. तर मंडळी, मी तुम्हाला Bandra fair Mount Mery जत्रा 2025 मी तुम्हाला दाखवलेली आहे. काय काय कुठे कुठे मिळतं ते हे सगळं तुम्हाला मी या व्हिडिओमधून कव्हर केलेलं आहे. खाण्यापिण्याचे स्टॉल्स किंवा लहान मुलांना जर घेऊन आलात तर कुठे काय खेळणी मिळतील, खाण्याची व्यवस्था किंवा सगळं जे काय तुम्ही कसं दर्शन कराल हे सगळं या व्हिडिओमधून तुम्हाला कव्हर केलेलं आहे मी. आणि ही 14 सप्टेंबर ते 21 सप्टेंबर माउंट मेरीची यात्रा असणार आहे. तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत येऊ शकता. सकाळी 6 वाजल्यापासून रात्री 11 वाजेपर्यंत ही फेअर असते. आणि मंडळी, तुम्ही येत असाल फॅमिलीसोबत आणि तुम्हाला फक्त दर्शन करायचं असेल तर सकाळचा टाइम बेस्ट आहे, किंवा तुम्हाला जर फेअर एन्जॉय करायची असेल तर तुम्हाला संध्याकाळीच यावं लागेल. आणि मित्रांनो, हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सर्व मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाल्या झाल्या पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर मंडळी, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.